नमस्कार. सालाबादाप्रमाणे याही वर्षी उसाटणे फाटीवर बिंदोडच्या शर्यती होत आहेत. निमित्त आहे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. या निमित्त या बिंदोडच्या शर्यती होत आहेत. सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा येथे सर्व बिंदोड क्षेत्रामधील टॉपचे बैल येणार आहेत. त्यामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा आणि राहुलभाई पाटील यांचा सर्जासुद्धा आलेला आहे. त्यानंतर टायगर आणि रायफल 10-10, वजीर आणि बबलू शेठ यांचा हरण्या व इतरसुद्धा बैल या मैदानावर आपणास दिसणार आहेत. तर रायफल 10-10 आणि वजीर यांची बिंदोडची शर्यत जमलेली आहे आणि आपणास लवकरच ही शर्यत या फाटीवर पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर येणार नाही. बकासूरची शर्यत पुढील बिंदोडच्या मैदानावर होण्याची शक्यता आहे. ती शर्यत पुन्हा एकदा सर्जा आणि बकासूर यांमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, पाहूया या बिंदोडच्या शर्यतीमध्ये कोणकोणत्या शर्यती होत आहेत हे आपणास थोड्या वेळाने पाहावयास मिळणारच आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.